नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. मी आज आपणा सर्वांना शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय कादंबरीचे वाचन करून दाखवणार आहे. Arghyadan. त्या दिग्विजयी, दानविक्रमी, अशरण सूर्यपुत्र कर्णाला हे एकविसावे अर्घ्य देण्यासाठी जलांजली उचलली. लेखणी हाती घेतली मात्र. कुठून तरी सरसरत एक विचार लहर आली आहे. नेहमीसारखी ही ओंजळ गंगेच्या जलानं भरून ओसंडत नाहीये. ते तर आहेच, पण त्यात लोकगंगेच्या निरपेक्ष प्रेमाचं सुगंधित केशरही नकळत मिसळलं आहे. नव्या एकविसाव्या शतकाच्या भूकंपासारखे हादरे देत येऊ घातलेल्या घटनांच्या सुरुवातीस मृत्युंजयाची ही एकविसावी आवृत्ती पूर्वीच्याच उत्साहाने प्रकाशित होत आहे. वीस व एकवीस हे अंक आपपतः जुळून आले आहेत. म्हणूनच मनात विचार येऊन गेला, येणाऱ्या शतकात या सूर्यपुत्राच्या कथेचं स्वागत कसं होईल? ती वाचकांना शिळी म्हणून नकोशी वाटेल? अंतरंगातला मलाच अपरिचित असलेला एक आदिम आवाज ठासून सांगतो आहे, मुळीच नाही. मृत्युंजय शिळी होणार नाही. तो पूर्णतः वाचकांचा ऐवज आहे. ती सूर्यपुत्रकथा आहे. उलट दिवसागणिक, तासागणिक, क्षणागणिक झपाट्यानं विकसित होणाऱ्या विज्ञानाच्या पाठबळावरच वाचकाला या कलाकृतीच्या दोन ओळींमधला अव्यक्त आशय अधिक मात्रेनं भिडत जाणार आहे. मी याविषयी मनोमन पूर्णतः निश्चिंत आहे. दोन वर्षांपूर्वीच युगंधर ही श्रीकृष्णचरित्रावरील महाकादंबरी शब्दबद्ध करून कॉन्टिनेन्टलकारांना दिली. तिची दुसरी आवृत्तीही प्रकाशित झाली आहे. तिच्यासाठी आचमन या शीर्षकाचं मनोगत लिहून द्यावं लागलं. ते लिहिताना मन असंख्य स्मृतींनी शिगोशिग भरलं होतं. काही काळ लेखणीच स्तब्ध झाली होती. त्याहून कितीतरी सखोलपणे एका अवर्णनीय रितेपणाच्या भावानं दोन सहृदयांच्या जाण्यामुळं याक्षणीही मन सुन्न आहे. तात्यासाहेब व भैय्यासाहेब यांच्या, स्वर्गवासी कुसुमाग्रज व अनंतराव यांच्या खरोखरच दोघांनीही माझ्यावर निखळ, निरपेक्ष व अकृत्रिम निरलस प्रेमच केलं. त्या कृष्णकथेबद्दल दोघांनीही मला प्रत्येक भेटीत विचारलं. ती युगंधर बघायला, वाचायला दोघेही खरोखरच हवे होते. नूतन शतकाच्या तोंडावर हे लिहिताना ज्यांनी मृत्युंजयाचं शारदाप्रसादात घरगुती पद्धतीनं अगदी आटोपशीर साधं पूजन केलं, त्या महाराष्ट्र वाल्मिकी स्वर्गवासी अण्णांची, गदिमांची प्रकर्षानं आठवण होत आहे. एका साध्या पोस्टकार्डानं दिलेल्या आग्रही आमंत्रणावरून दिल्लीहून येऊन माझ्या छावा कादंबरीचं पुण्यात असंच साधं पूजन करणारे स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण यांची अभिजात साहित्यरसज्ञता मी कसं काय विसरणार? मृत्युंजयवर आपल्या जनप्रिय दैवत मराठात मृत्युंजय नावाचा प्रचंड अग्रलेख लिहिणाऱ्या आचार्य अत्र्यांची आठवण कशी काय पुसली जाणार? गेली तीस वर्षे ज्यांच्या मुखपृष्ठानं व आतील सजावट चित्रांनी मृत्युंजय मराठी स्त्री पुरुष वाचकांच्या घरोघरी पोचली, ती तीन पिढ्यांनी साहित्यानंद आस्वादत वाचली ते अद्वितीय स्वर्गवासी दीनानाथ दलाल यांच्या मुखपृष्ठासारखेच आजही माझ्या मनात टवटवीत आहेत. युगंधर च्या निमित्ताने लेख लिहिताना ज्यांनी न मावळणारा सूर्य अशा मला चक्रावून टाकणाऱ्या ग्रंथसदृश शीर्षकातच त्या श्रीकृष्णकथेबद्दल सर्व काही सांगून टाकलं ते मला ज्येष्ठ बंधुतुल्य असलेले प्राचार्य शिवाजीराव भोसले. मुंबईच्या आपल्या प्रभुकुंज या निवासावर मृत्युंजय मृत्युंजयसाठी मूकपणे हसतच माझ्या हातावर धन भरलं. कुठल्याही पुरस्काराला मागे टाकेल असं शुभ्रधवल पाकीट ठेवणाऱ्या, यासाठीच कोल्हापूरला नुकत्याच झालेल्या भूषण सोहळ्यात अंतर्बाह्य अभिजात श्रीकृष्णभक्त ज्या दीदींनी दीदींना युगंधरची कच्ची प्रत तशाच मूकपणे दाखवावीशी वाटली त्या स्वरसम्राज्ञी लता मंगेशकर यांचे व अशा शब्दशः अनेक सहृदयांचे प्रेमऋण मी मनोमन वागवून आहे. कॉन्टिनेन्टलचे अनिरुद्ध व रत्नाकर कुलकर्णी यांना मी बंधूच मानतो. त्यांचे आभार कसले मानायचे? कॉन्टिनेन्टलचे परिवारासारखे सर्व सहकारी, मराठीचे सर्वदूर पसरलेले स्त्री पुरुष वाचक, या संस्कारित आवृत्तीच्या अक्षरजुळणीचे जोखमीचे काम पार पाडणाऱ्या सौ. रेखा कुलकर्णी आणि मुद्रक श्री. निगुडकर बंधू यांचा मी मनःपूर्वक आभारी आहे. युगंधरचा वेध घेताना ऋग्वेदातील एका आशयश्रीमंत ऋचेचा पलिता हाती घेतला होता. ॐ हिरण्मयेन पात्रेण सत्यस्यापिहितं मुखं तत्त्वं पुष्पन्नपावृणु सत्यधर्माय दृष्टये. तुम्हा सर्वांच्या सदिच्छांमुळे माझ्या आचेला बळ मिळाले आहे. प्रत्यक्ष श्रीकृष्णच सत्यमुखावरील दिपवणारं झाकण काढून चमत्काराशिवाय आपलं पूर्णपुरुष हे सार्थ दर्शन युगंधरातून नक्कीच घडवेल. त्यानं मनी आणलं आणि कृपा केली तर अशक्य ते काय आहे? या नम्र विश्वासासह त्या श्रीकृष्णभक्ताला व दानवीर कर्णाला हे एकविसावे अर्घ्यदान नम्रभावे अर्पण करतो. इति शुभं भवतु. शिवाजी सावंत.